कदम आणि कचरे या मैदानातली खास आकर्षक असणारी कुस्ती.
आणि अण्णा मारकड,
विनंती आलेली आहे, ज्यांच्या गाड्या असतील त्यांनी साईडला लावा. कुस्ती करा पैलवान तुम्ही. एक दोन तीन चार पाच सहा कुस्त्या चालू झालेल्या आहेत आणि आज गया त्याचं नाव विश्वचरण सोलंकर, पांढऱ्या टी शर्टचा पोरगा, टेंभुर्णी जवळचा पैलवान आहे, पेंबळ्यात आपलं टाकळीचा झुंजार असता कैलासाची झुंजार सोलंकरचा तो चिरंजीव आहे. खरोखर दोन्ही पुत्रांनी फार मोठं नाव केलंय.
रोहन रुपनवर आणि रणजित बोदरे भुवनशिराज, इनाम रुपये एक हजार.
कालीचरण सोलंकर आणि विश्वचरण सोलंकर भाऊ भाऊ सख्खे भाऊ आहेत बर का. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत खूप चांगल्या कुस्त्या केल्या, आपल्या नावाला गावाला साजेल अशा दोघा भाऊ. सचिन पाटील पैलवान, स्वप्नीलजी मडके साहेब उद्योजक आत्या, चेअरमन रामभाऊजी कदम साहेब आत्या, मधुकर पाटील साहेब एकेकाचे उत्कृष्ट कबड्डीपटू आत्या, अप्पासाहेब अर्जुन आत्या, सुहासदादा डोंबाळे साहेब आत्या, सत्यभाऊ सत्यवान बापू केदार साहेब आत्या,
सचिन पाटील खोरोजे यांची पंच म्हणून नियुक्ती झालेली आहे. सचिन पाटील आज जायचे. आजच्या कुस्तीला संग्राम होतोय. जाहिरातवरची कुस्ती आहे.
पिंटू डोंबाळे ग्रामपंचायत सदस्य आखाड्यावर सर्वे, सरपंच अतुल सावंत साहेब आलेले. बसून घ्या अलगेवाडी, अलगेवाडी बसा आता, अलगेवाडी बसा बसा. थांबा पहिलवान थांबा, कुठे विश्व विश्वजी थांबा, विश्वच्या बसा थांबा एक मिनिट. सगळे पाहुणे व्यासपीठावर स्थानापन्न द्या. हो थांबा आता बसून ये पहिलवान, नाही कंबर आला जरा, बस खाली बस थांबा, आती गर्दी कमी करा सगळी. हा चार कुस्त्या चार पंच, एक कुस्ती झाल्यानंतर कुस्ती लावू नका, बसून घ्या. मोठी कुस्ती संदीप ए थांब जरा, विश्वचरण थांब एक मिनिट. आप्पा वळकुंडे हात वरती कर, अकलूजचा पैलवान आहे, गाव त्याचा माळशिरस. विश्वचरण सोलंकर हात वरती कर, गंगा तालीम कोल्हापूर, टेंभुर्णी जवळचा पैलवान आहे टाकळीचा. सचिन पाटील पैलवान, बऱ्याच दिवसातून भेट झाली का, तब्येत चांगली ठेवली.
एक काम करायचं, संदीप पाटलाला भेटायचं मग माझ्याकडे ते नाही नाही आदित्य अर्जुनजी अनाऊन्स करू का संदीप कुस्ती? ठीक आहे, जावा तू. आणि सलामीला गतिमान कुस्ती चालू झाली. ए बस खाली, खाली बसा,
बाबा अंगावर.
बसा खाली बसा, सगळे बसा. आपलं मैदान आहे, आपल्या गावचं मैदान आहे, आपल्या भूमीतलं मैदान आहे. फार चांगलं मैदान जोडलेलं आहे आणि फार चांगलं मैदान चाललेलं आहे सुरुवातीपासून. याला म्हणायचं कुस्ती, याला म्हणायचं मैदान, कळंबचं मैदान. निमित्त आहे जय हनुमान यात्रा उत्सव, उत्सव कमिटीनं घेतलेलं हे सुंदर मैदान. खरोखर आज एक पाचच मिनिटात इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार दत्तात्रय मामा भरणे यांचं पाच मिनिटात आगमन होते मैदानाला. नोंद घ्या, बाकीच्यांनी कुणी गडबड करू नका. कुस्ती मोठी चाललेली, नोंद घ्या सगळ्यांनी. आप्पा वळकुंडे लढतोय, पलीकडला डाव्या पायाला निकॅप लावलेला निळ्या लांगेचा पैलवान विश्वचरण सोलंकर लढतोय समोर कथई लांगेचा पैलवान. लढण्याची हाईट बघा त्या दोघांची, लढतायत कसे बघा. बाकीचे बसून घ्या. फिरतर खोरोची गाव बरोबर ना रे? खोरोचीचा हा सुपुत्र. बाहेरची कोणी बोलणार नाहीत, नोंद घ्या. कुस्ती लावू नका, ताई बसा. हे कळसकर बस खाली, हे काजडकर खाली बस, खाली काजडकर ना.